मागील काही दिवसांपासून एकनाथ शिंदेचे मंत्री चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत. कांदिवलीमधील डान्स बारवरून गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर ठाकरेंच्या शिवसेनेनं आरोप केलेले आहेत. दरम्यान यावरून Ramdas Kadam यांनी एक मोठं विधान केलंय. परिषदेतील योगेश कदमांवरील आरोप मॅनेज असल्याचा आरोप रामदास कदमांनी केलाय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं योगेश कदमांविरोधात पुरावे राज्यपालांकडे सादर केलेले आहेत. बघूया त्याविषयी सविस्तर.
डान्स बार राज्याचा गृह राज्यमंत्री इलिगल डान्स बार चालवतो.
शिंदे साहेब, काही आरोप माझ्यावरती देखील काही लोकांनी करायचा प्रयत्न केलेला आहे.
तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा Eknath Shinde खंबीरपणे उभा आहे.
प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे Eknath Shinde असतात, म्हणून ते तेवढे आमदार जमा करू शकले ना.
ठाकरेंची शिवसेना Mahayuti मधील वादग्रस्त मंत्र्यांविरोधात आक्रमक झाली आहे. वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यपालांकडे केली आहे. अधिवेशनात आमदार अनिल परबांनी गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर गंभीर आरोप केले होते. कांदिवलीमधील एका बारवरून परब यांनी योगेश कदमांना कोंडीत पकडलं होतं. दरम्यान परब यांनी योगेश कदमांवर जे आरोप केले होते त्या संदर्भात पुरावे त्यांनी राज्यपालांना दिले आहेत. त्यामुळे योगेश कदमांची अडचण चांगलीच वाढण्याची शक्यता आहे.
डान्स बार राज्याचा गृह राज्यमंत्री इलिगल डान्स बार चालवतो, त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेले आहे का हा प्रश्न आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केलेल्या आरोपांवर गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी भाष्य केलंय. विरोधकांच्या आरोपांना योग्य उत्तर दिल्याचं त्यांनी यावेळेला म्हटलंय. तर चिंता करण्याची गरज नाही, तुझ्या पाठीमागे शिवसेना आणि Eknath Shinde उभा आहे असं म्हणत Eknath Shinde यांनी Yogesh Kadam यांना धीर दिलाय.
पण आहेत काही राजकीय घडामोडी राज्यामध्ये घडतायत. शिंदे साहेब, काही आरोप माझ्यावरती देखील काही लोकांनी करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याला पत्रकार परिषदेमार्फत जी उत्तर द्यायचे ती उत्तर आम्ही दिलेली आहेत. आणि मला वाटतं आपण जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, अगदी 39 वर्षाच्या तरुणावरती जी काही खाती आपण माझ्याकडे गृहराज्यमंत्री असेल, महसूल राज्यमंत्री असेल, अन्य जी 3 खाती आहेत, 5 महत्वाचं खातं कारभार राज्यमंत्री म्हणून आपण माझ्या खांद्यावरती जो दिलेला आहे.
हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. आणि म्हणून आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बार बद्दल बोलावं, हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा Eknath Shinde खंबीरपणे उभा आहे.
एकनाथ शिंदेंनी कदमांच्या पाठीशी असल्याच्या केलेल्या विधानानंतर संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना खोचक टोला लगावलाय. मी पाठीशी म्हणजे काय असा सवाल त्यांनी केलाय. तसंच तुमचा बाप दिल्लीत बसल्याचं म्हणत राऊतांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे Eknath Shinde असतातच, म्हणून तिथे एवढे आमदार जमा करू शकले ना. अनैतिक कृत्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांना संरक्षण दिलं जातं, त्याच्यामुळेच हे सगळे लोक जमा होतात. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे काय? तुझा बाप दिल्लीत बसलाय ना इथे अमित शहा, तो ठरवेल. तुम्ही कोण ठरवणार? अमित शहा ठरवणार काय ते, Eknath Shinde नाही ठरवणार, ajit pawar नाही ठरवणार. 4 मंत्र्यांना जावं लागणार. योगेश कदमांचं काय होत आहे, कोकाटेचं काय होत आहे, संजय शिरसाटचं काय होत आहे, कळेल ना तुम्हाला उद्या.
शिवसेनेच्या मंत्र्यांवर होत असलेल्या आरोपांवरून रामदास कदमांनी अप्रत्यक्षरित्या सरकारकडे बोट दाखवलाय. सभापतींना आधी पुरावे द्यावे लागतात, तसंच सभापतीच्या संमतीशिवाय आरोप करता येत नाहीत, त्यामुळे हे मॅनेज कसं झालं असा सवाल रामदास कदमांनी उपस्थित केलाय.
शिंदे साहेब, आपल्या सभागृहामध्ये नियम आहे, 35ची नोटीस दिल्याशिवाय कुणावरती आरोप करता येत नाही. नाही, सभापतींना आदल्या दिवशी सगळे कागदपत्र दिल्याशिवाय, सभापतींची संमती घेतल्याशिवाय आरोप करता येत नाहीत. मग हे कसं, हे मॅनेज कसं झालं? एखादा सभागृहामध्ये समोरची व्यक्ती नसेल तर त्याच्याभोवती सभागृहात नियमाप्रमाणे बोलता येत नाही. मग कसं, मग हे कसं काय?
रामदास कदमांना आपण देखील ओळखता, इतके वर्ष मी ओळखतो, आमचे मित्र आहेत ते. ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात, सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही.
कांदिवली इथं सावली बारमध्ये पोलिसांनी धाड टाकली होती. या धाडीमध्ये 22 बारबाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं होतं. पोलिसांनी पंचनामा केला असता त्या बारचं परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी केला होता. शिंदेच्या मंत्र्यांमागे लागलेल्या शुक्ल कास्टबाबत रोहित पवारांनीही टू the point मुलाखतीमध्ये भाष्य केलं होतं. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना आयकर विभागाची नोटीस पाठवण्यास आल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. एवढंच नव्हे तर भाजपकडून एकनाथ शिंदेची शिवसेना आणि दादांच्या राष्ट्रवादीला खिंडार पाडण्याचं काम सुरू असल्याचा आरोप देखील रोहित पवार यांनी केलाय.
अजितदादांच्या पक्षाला आत्ताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांचं तर ओपन ओपन आहे. शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात. शिंदे साहेबांच्या घरात नोटीस आलेली आहे इन्कम टॅक्सची. मग तिथं आता खिंडार पाडायची सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूने तयारी केलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट हा निर्णय 100% या दोघांच्या विरोधात तिथं देणार आहे. त्यामुळे इधर विलीन व्हा नाहीतर री इलेक्शन करा. फक्त 15-16 आले तर सगळे हे जे नेते आज आहेत ज्यांना घाई झाली पैसे खायची, त्याचं मुख्य कारण हेच आहे की किती दिवस आम्ही राहू सत्तेत, त्यांना माहीत नाही, मग सगळे खायला बघतायत आणि खायच्या गडबडीत ते बॅगा बिगाचे व्हिडिओ आता आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात.
पक्षांतर्गत काय राजकारण असेल किंवा याची मला कल्पना नाहीये. मला वाटतं रोहित पवारांनी सुद्धा फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. आपल्या पक्षाचा गट फुटू नये एवढी फक्त तरी जरी खबरदारी घेतली तर पुष्कळ झालं.
एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांवर मागील काही दिवसांपासून आरोपांची राळ उठली आहे. त्यात आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी राज्यपालांना भेटत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे शिंदेच्या मंत्र्यांमागे लागलेलं राजकीय आरोपांचं ग्रहण लवकर सुटणार नसल्याची चिन्ह आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.